नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आज आपण इडली, डोसा, उत्तप्पा किंवा मेदूवड्यासोबत लागणाऱ्या एक कांदा टोमॅटोची लाल चटणी आणि एक हिरवी चटणी, ओल्या खोबऱ्याची चटणी तयार करणार आहे.
शेवटपर्यंत बघा.
रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. तिला आपण टोमॅटोची कांदा टोमॅटोची लाल चटणी तयार करणार आहोत. आपण इडली आणि डोशासाठी लागणारी कांदा टोमॅटोची चटणी बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. हा हे मी दोन एक कांदा आहे मोठ्या साईजचा चिरून घेतलेला, दोन छोटे टोमॅटो चिरून घेतलेले आहेत, एक अर्धा इंच अद्रक कट करून घेतले. ह्या सुक्या लाल मिरच्या काश्मीरी आहेत, यातलं मी पूर्ण बी काढून टाकलेलं आहे. ही चणा डाळ एक चमचाभर चणा डाळ आहे, स्वच्छ धुवून घेतलेली, भिजू घातलेली नाही, फक्त आपण डाळीला पावडर वगैरे लावतो त्यामुळे थोडी धुवून घ्यायची. आणि ही उडदाची एक चमचा डाळ आहे, ती पण आपण धुवून घेतलेली आहे.
तर तुम्हाला आवडत आपल्याला वापरू शकता.
असेल तर तुम्ही यामध्ये लसण पण चटणी बनवायची टोमॅटो कांद्याची. त्यासाठी मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे, यामध्ये एक पळीभर आपण तेल टाकून घ्यायचं. हे तेल गरम झालंय आपलं. ही स्वच्छ धुवून घेतलेल्या चणा डाळ आहे ती टाकून घ्यायची आहे. ही उडीद डाळ पण यामध्ये टाकून घ्यायची. मिनिटभर हे परतून घ्यायचं.
आपण या डाळीचं
परतून झाल्यानंतर टोमॅटो, कांदा आणि लाल मिरची आणि अद्रक हे एकत्रच यामध्ये टाकून घ्यायचंय. यामध्ये खूप जण चिंच पण वापरतात, पण मी वापरत नाहीये. टोमॅटोचा आंबटपणा बास होतो यामध्ये. फक्त एक साहित्य सांगायचं विसरलं, जे गूळ किंवा मग साखर पण आपण जेव्हा मिक्सरनं काढतो तेव्हा यामध्ये वापरायचं आहे. आता हे थोडंसं मऊ सॉफ्ट होईपर्यंत कांदा आणि टोमॅटो हे थोडंसं मीठ टाकून घ्यायचं.
परतून घेऊया.
जर गरज वाटली तर आपण नंतर मीठ टाकू शकतो. परतताना मीठ टाकल्यामुळे काय होतं, हे छान सॉफ्ट होतं व लवकर शिजले जातात टोमॅटो आणि कांदा.
यामध्ये
जे साहित्य वापरलं याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता. पाणी टाकून घेऊया, नाही टाकलं तरी चालतंय, ऑप्शनल आहे पाणी टाकणं, पण हे छान व्यवस्थित शिजल्या जाईल त्यामुळे आपण टाकून घेतले. एक आता हे टोमॅटो आपले छान मऊ झालेले आहेत, एकदम परतून पण घ्यायचे नाही. कांदा जास्त परतला गेला तर चटणीचा कलर पण बदलतो आणि रंग चव पण गोडसर येते याला, त्यामुळे थोडंसं दबेपर्यंतच हे शिजून घ्यायचंय. हे शिजून झालंय, एका ताटामध्ये आपण काढून घेऊया आणि थंड पण भाजून घेतलेलं साहित्य आहे, हे थंड झालेलं आहे.
करून घ्यायचं.
एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकून घ्यायचं आपल्याला. आपल्याला थोडीशी साखर टाकून घ्यायची आहे. मीठ टाकलेलं आहे परतताना, त्यामुळे अगदी चवीपुरतं मीठ पुन्हा थोडंसं एक आकाराने मीठ पेस्ट होईपर्यंत बारीक करून फिरून घेतले.
मिक्सरला छान मिक्सरला थोडंसं घ्यायचं.
जसं तुम्हाला चटणीचं प्रमाण हवं आहे घट्ट पातळ तसं त्याच्यामध्ये पाणी टाकून पुन्हा एकदा फिरून घ्यायचं. छान बारीक करून घेतलंय, कलर पण खूप छान आला.
मिक्सरला घ्यायचं.
एका भांड्यामध्ये आपण याला मिक्सरला काढून घेतली.
चटणी आपण काढून घेऊ.
आपण एक तडका तयार करून घेणार आहोत, ते ह्या चटणीवरती आपल्याला टाकायचं. मी इथे एका पॅनमध्ये तेल गरम करून मोहरी टाकून घ्यायची, चणा डाळ टाकून घ्यायची.
देण्यासाठी टाकायचं आहे. पॅनमध्ये आपण घेतलेला
हे ही धुतलेली नाहीये, थोडीशी ओल्या कपड्याने पुसून घेतली. उडदाची डाळ टाकून घ्यायची, कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि थोडासा हिंग टाकायचा. आणि हा जो तडका आहे तो ह्या चटणीवरती देऊन घ्यायचा आपल्याला.
डाळ वगैरे सर्व टाकून घ्यायचे. जर तुम्हाला यामध्ये डाळ टाकायची नसेल तर नाही टाकली तरी चालते, पण टेस्ट छान येते त्यामुळे आम्ही टाकत असते. आणि हे आता मिक्स करून घ्यायचे.
टोमॅटोची चटणी तयार करून घेतलेली आहे. आता आपण ओल्या खोबऱ्याची दुसरी चटणी तयार करूया.
चटणी बनवण्यासाठी इथे मी फुटाण्याचं डाळ घेतलेलं आहे, खोबऱ्याची काप करून घेतलेली आहेत ओल्या, दोन मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुतलेली कोथिंबीर आहे ही, आणि कढीपत्त्याचे दोन ते तीन पानं घेतलेली आहेत, इथे अद्रक आहे आणि एक अर्ध लिंबू घेतलेला आहे. दही नसल्यामुळे मी इथं लिंबू वापरलेला आहे. साखर आणि मीठ आहे. यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लसण पण टाकू शकता.
साहित्य
आहे एका मिक्सरच्या भांड्यात घ्यायचे. खूप जण याला फ्राय करून पण घेतात, पण मी शक्यतो कच्चंच काढते, कारण डाळ वगैरे तर भाजलेलंच असतं. मिरची टाकून घ्यायची. सर्व साहित्य आपण एकत्र टाकून घेणार आहोत. हे त्यामध्येच आपण थोडीशी साखर टाकून घ्यायची आहे, मीठ टाकून घ्यायचं आहे.
कोथिंबीर
घेतलेलं लिंबू आहे अर्ध, ते पिळून घ्यायचं. याशिवाय तुम्ही दही पण वापरू शकता, पण लिंबाची टेस्ट छान येते.
छान येते. अजून कोरडं फिरून घेतलं.
पाणी न घालताच फिरून घ्यायचं आहे. यामध्ये आवश्यकतेनुसार तुम्हाला जशी चटणी घट्ट पातळ हवी तशी तुम्ही यामध्ये पाणी टाकून घ्यायचे. पाणी सुरुवातीला का नाही टाकलं, कारण पाणी टाकलं तर चौथा पाणी चटणी तयार होते, अशी छान एकजीव चटणी तयार होत नाही, त्यामुळे मी नंतर पाणी टाकते. आता हे मिक्सरला पुन्हा छान बारीक वाटून घ्यायचे.
चटणी आपण मिक्सरला
मिक्सरला काढून घेतली. चटणीला आपल्याला तडका द्यायचा आहे, त्यासाठी मी तेल गरम मोहरी टाकून घ्यायची, जिरं टाकून घ्यायचे, ती चणा डाळ आहे ती टाकून घ्यायची, लाल काश्मीरी मिरची बी काढून ती पण टाकून घ्यायची, त्यामध्ये पत्त्याची पानं टाकून घ्यायची आणि हा तडका यावरती द्यायचा आहे.
आपल्याला गरम करून
यात तुम्हाला आवश्यक असेल तर तुम्ही हिंग पण टाकू शकता. आणि हे मिक्स करून घेऊया. तयार आहे आपली इडली डोसा किंवा उत्तप्पासाठी लागणारी चटणी. आता दोन्ही चटण्या तयार आहेत. ही आहे ती ओल्या खोबऱ्याची आणि ही आहे ती कांदा टोमॅटोची. ह्या चटणी अगदी सुंदर होतात व तुम्ही फ्रीजमध्ये ठेवल्या तर सहा ते सात दिवस आरामात टिकतात. मेदूवडा किंवा पराठ्यासोबत पण अगदी छान लागते. ही लाल चटणी तुम्ही सँडविचला स्प्रेड करून पण खाऊ शकता किंवा पोळीच्या रोलमध्ये पण चवीला उत्तम करा.
लाईक
चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचा नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.